नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची अंतिम निवड यादी कोल्हापूर जिल्हा परिषद अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलं असेल तर तुम्हाला या लिस्टमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. चेक करताना तुम्हाला चेक करायचं आहे की तुमच्या नावाच्या समोर काय रिमार्क देण्यात आलेले आहे, यामध्ये पात्र आहे की अपात्र आहे की गैरहजर आहे. ओके, सो जर तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गैरहजर असाल तर तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी अबसेंटी म्हणजेच गैरहजर असं या ठिकाणी लिहिलेलं असेल. ओके, सो पहा, जी काही या ठिकाणी यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती यादी गुणानुक्रमे अंतिम निवड करण्यात आलेल्या उमेदवारांची यादी आहे. ओके, सो जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो जे काही प्रतीक्षाधीन उमेदवारांची यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. त्या प्रवर्गाची यादी संबंधित उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी पूर्ण झाल्यानंतर अलहिदा निवड समितीच्या मान्यतेने प्रसिद्ध करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या यादीमध्ये जरी प्रतीक्षा यादीची निवड असेल तरी त्यांची फायनल जी काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी तुमची तुमच्या नावाचा समावेश निवड यादीमध्ये करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ओके, सो चेक करताना तुम्हाला काय करायचं आहे, बैठक क्रमांक तसेच गुणवत्ता यादी क्रमांक, तुमच्या प्रवर्गाचं नाव म्हणजे उमेदवारांनी ज्या प्रवर्गातून अर्ज दाखल केलेला आहे त्या प्रवर्गाचं नाव तसेच तुमचे नाव, मिळालेले गुण आणि पात्र आहे की अपात्र किंवा गैरहजर आहे हे तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी चेक करायचं आहे. आणि जर उमेदवार अनुभवधारक असेल, हंगामी फवारणी अनुभवधारक, तर त्यांच्या नावाच्या समोर या शेरामध्ये अर्थात रिमार्कमध्ये तुम्हाला हंगा हंगामी फवारणी अनुभवधारकचा या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत त्यांच्या नावाच्या समोर शेरामध्ये नमूद केलेलं दिसेल. ठीक आहे, सो अशा प्रकारे ही अपडेट आहे. आणि समांतर आरक्षणातील उमेदवार जसे की यामध्ये माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त खेळाडू असतील, यांची अंतिम निवड केली असली तरी त्यांचे प्रमाणपत्र पडताळणी झाल्यानंतरच नियुक्तीचे आदेश जे आहे ते निर्गमित केले जातील. आणि ज्या प्रवर्गांचे प्रतीक्षाधीन उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली नाही त्या प्रवर्गाची यादी संबंधित उमेदवारांची कागदपत्रे पडताळणी पूर्ण झाल्यानंतर निवड समितीच्या मान्यतेने ते प्रसिद्ध करण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, सो ही महत्त्वपूर्ण अपडेट होती विद्यार्थ्यांनो जी मी तुमच्यापर्यंत या ठिकाणी शेअर केलेली आहे. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारायचं आहे. ओके, सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.